नमस्कार मित्र हो मित्र हो pm kisan Samman Nidhi योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपल्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. काय नेमकी सुवर्ण संधी आहे, कशा पद्धतीने आपल्याला लाभ घेता येणार आहे, याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्र व्हिडिओ स्किप न करता नक्कीच शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो पाहूयात pm kisan yojana व नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी काय नेमकी सुवर्ण संधी आहे. तर मित्रो दोन्ही योजनांचा लाभ घेण्यासाठी काय नेमकी सुवर्ण संधी आहे पहा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवरून ही माहिती देण्यात आलेली आहे. पंचेचाळीस दिवसांच्या ग्रामस्तरीय संपर्कता मोहिमेअंतर्गत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत शेतकऱ्यांना pm kisan सन्मान निधी योजनेशी जोडण्यासाठी एक मोहीम राबवण्यात येत आहे, ज्याद्वारे देशातील प्रत्येक पात्र शेतकरी या मोहिमेत सामील होऊ शकतो आणि pm kisan सन्मान निधी योजनेचा लाभ घेऊ शकतो.
तर मित्र,
अशा प्रकारे या ठिकाणी पोस्टर देखील लॉन्च करण्यात आलेला आहे, आपण पाहू शकता. एक डिसेंबर दोन हजार तेवीस पासून ही गाव पातळीवरील विशेष मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत या मोहिमेअंतर्गत आपण pm kisan सन्मान निधी योजनेसाठी पात्र होण्यासाठी आपलं जर कुठलं pm kisan सन्मान निधी योजनेसंदर्भात काम राहिलेलं असेल, म्हणजे आपण जर याआधी पात्र होतात पण ई केवायसी असेल किंवा बँक खात्याला आधार कार्ड लिंक करणं असेल किंवा भौतिक तपासणी पूर्ण करणं असेल, या तिन्ही कुठल्या कारणांमुळे आपण जर अपात्र झालेला असाल तर या विशेष मोहिमेअंतर्गत आपण pm kisan सन्मान निधी योजनेसाठी पात्र होऊ शकता. मित्रो आता आपण म्हणाल की pm kisan सन्मान निधी योजनेची ही विशेष मोहीम आहे, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी आपण कसं काय पात्र होणार आहात? तर मित्रो pm kisan सन्मान निधी योजनेसाठी आपण जर पात्र झालात तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी देखील आपण आपोआप पात्र होणार आहात. त्यामुळे pm kisan सन्मान निधी योजनेमध्ये आपण पात्र कसे होता येईल हे लवकरात लवकर पहा. आणि आपलं जर हे तिन्हीपैकी कुठलं काम राहिलेलं असेल तर गाव पातळीवरील या विशेष मोहिमेअंतर्गत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसच्या आत आपलं हे काम पूर्ण करून घ्या, म्हणजे pm kisan योजनेचा व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील आपल्याला लाभ मिळेल. मित्रो आता या मोहिमेअंतर्गत आपल्याला जर काम करून घ्यायचं असेल तर त्यासाठी नेमका संपर्क कुणाला करावा लागणार आहे, तर आपल्या गावच्या तलाठ्यांशी किंवा ग्रामसेवकांशी किंवा खास करून आपले गावचे जे कृषी सहाय्यक आहेत त्यांच्याशी संपर्क करा आणि आपलं pm kisan सन्मान निधी योजनेसंदर्भात जे कुठलं काम राहिलेलं आहे ते त्यांच्याशी संपर्क करून पूर्ण करून घ्या, म्हणजे आपण pm kisan सन्मान निधी योजनेच्या येणाऱ्या पुढील पंधराव्या हप्त्यासाठी पात्र व्हाल. त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या येणाऱ्या पुढील दुसऱ्या हप्त्यासाठी देखील पात्र व्हाल.
तर मित्रो, pm kisan yojana व नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्यासाठी ही होती महत्वाची अशी अपडेट, महत्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका, म्हणजे ते देखील pm kisan yojana व नमो शेतकरी योजनेसाठी पात्र होतील आणि त्यांना देखील बारा हजार रुपयाचा अनुदानाचा लाभ घेता येईल. त्यामुळे आपल्या मित्रांना ही माहिती जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.